फसवणूक आणि मुदतीचा कायदा या विषयावर आपला मागचा व्हिडिओ प्रदर्शित झाला होता. इतर सगळ्या व्हिडिओंप्रमाणे त्याच्यावर सुद्धा बऱ्याचशा कमेंट्स आल्या, पण त्यातली एक कमेंट विशेष लक्षवेधी होती. आपल्यापैकी सगळ्यांनी एखाद वेळेस ती कमेंट बघितली नसेल, कारण आपण सहसा सगळे व्हिडिओ जे बघतो त्याच्या सगळ्या कमेंट बघत नाही. मग या कमेंटमध्ये असं वेगळं काय आहे की त्याच्याकरता मला व्हिडिओ बनवावा असं वाटलं, तर आपण ती कमेंट वाचूया. ते असं म्हणतात, हो सर, व्हिडिओ खूप आवडला, मोजक्या शब्दात मुदतीबद्दल सांगितलं, thanks. मी माझे प्रकरण नुसते तुमचे व्हिडिओ पाहून महसूल न्यायालयामध्ये जिंकलो. आता हेच प्रकरण दिवाणी न्यायालयात पण जिंकणार. मला तुमचे आभार मानायचे आहे, त्यासाठी मी तुम्हाला एकदा भेटणार आहे. पण अडचण अशी आहे, मी छोट्या गावातून आहे, मी अजून मुंबई पुणेच बघितले नाही, एक वेळ तुम्हाला भेटेनच. माझ्या मते आपल्या आजूबाजूच्या वास्तवाची आणि त्यातल्या अनेक कंगोऱ्यांची एकाच कमेंटमध्ये सामक्ष येणारा म्हणून ही कमेंट अत्यंत महत्वाची आहे. म्हणजे एखादा माणूस ज्याने अजून मुंबई पुणे बघितलेलं नाहीये, अशा कुठल्या तरी दुर्गम ग्रामीण भागात तो राहतोय, त्याला कायदेशीर समस्या भेडसावतायत आणि त्यांनी केवळ आपले व्हिडिओ बघून त्यातनं त्याचं ज्ञानवर्धन करून आपली केस महसुली न्यायालयात जिंकावी आणि त्याच्यानंतर त्याचा आत्मविश्वास एवढा वाढावा की याच मदतीच्या याच ज्ञानाच्या आधारावर मी दिवाणी न्यायालयात सुद्धा माझी केस जिंकीन असं त्यांनी म्हणावं आणि आपल्याला कळवावं, याच्यासारखा आनंदाची दुसरी गोष्टच असू शकत नाही. आता याच्याबद्दल मला आनंद झालाय का, तर निश्चितपणे झालाय, कारण मी शेवटी माणूस आहे, मलाही भावभावना आहेत, त्यामुळे जसा दुःख होतो तसा आनंद सुद्धा होतो. त्यामुळे सगळं सांगायचं आणि खरं म्हणजे मला त्याच्याबद्दल काही वाटत नाही, असला भंपकपणा किंवा असला खोटेपणा काही आपल्याला करायला जमत नाही. आता ह्या कमेंटच्या अनुषंगाने मला काही विशेष मुद्द्यांबद्दल बोलावं असं वाटतंय. सगळ्यात पहिलं म्हणजे ज्या लोकांना कायदेशीर समस्या भेडसावत आहेत त्यांच्याकरता ही कमेंट एक अत्यंत प्रेरणादायी कमेंट असू शकते. म्हणजे तुमच्याकडे वकील करायला समजा तुम्हाला शक्य नसेल किंवा तुम्हाला चांगला वकील मिळत नसेल, तर तुम्ही आता इंटरनेटचा आणि समाज माध्यमांचा वापर करून ज्ञान मिळवून तुम्ही तुमचं प्रकरण जर चांगलं असेल तर लढू शकता आणि जिंकूही शकता. हे या कमेंटमधनं आपण शिकू शकतो. आता त्यांनी माझा व्हिडिओ वापरला, माझ्या व्हिडिओतनं त्यांना मदत झाली, ह्याच्याकरता मला याचा विशेष आनंद आहे. पण आपण सगळ्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की ज्ञान हे महत्वाचं आहे, ते कोणाकडनं मिळतं हे गौण आहे. म्हणजे मी नेहमीच असं म्हणतो की सूर्य उगवणं हे महत्वाचं आहे, तो कोणाच्या आरवण्याने उगवला याला माझ्या दृष्टीने तसं काही महत्वाचं नाही. आता असं म्हणतानाच आता या काही लोक विचारतील, मग तुम्ही यूट्यूबमधनं जे व्हिडिओ करता किंवा जे सगळं काम करता त्यातनं तुम्हाला पैसा किंवा प्रसिद्धी मिळत नाही का? तर ती मिळते. मग तुम्हाला आवडत नाही का? तर आवडते. पण कसं असतं की पैसा, प्रसिद्धी या ऐहिक गोष्टींच्या पलीकडे सुद्धा काही गोष्टी असतात आणि त्या गोष्टी जेव्हा साध्य होतात किंवा त्या गोष्टी साध्य होण्याच्या दृष्टीने काही लक्षणं आपल्याला दिसायला लागतात, तेव्हा त्यातनं मिळणारा आनंद आणि पैसा आणि प्रसिद्धी यातनं मिळणारा आनंद याची तुलना होऊ शकत नाही. जेव्हा तुमच्या मदतीने ग्रामीण भागातल्या एखाद्या माणसाची परस्पर मदत होते किंवा तुम्ही केलेल्या व्हिडिओचा त्याला उपयोग होतो आणि परस्पर त्याचं काम होतं, त्याला यश मिळतं आणि यातनं हे तुम्हाला कळवल्यावर त्यातनं तुम्हाला जो आनंद होतो तो पैसा आणि प्रसिद्धी याच्या आनंदापेक्षा कितीतरी वरचढ आहे. आता याचा अर्थ पैसा आणि प्रसिद्धी नकोय का? तर तसं नाहीये. तसं खोटं बोलायचं मला काही कारण नाही. कारण चांगलं काम करून जर पैसे मिळवता येत असतील, चांगलं काम करून जर प्रसिद्धी मिळवता येत असेल, तर त्याच्यात काही गैर आहे असं मला कधीही वाटत नाही आणि वाटणार नाही. पण याबद्दल मला अजून थोडंसं बोलावंसं वाटतं, ते म्हणजे साधारणतः 2008 मध्ये माझी LLBची परीक्षा झाली, 2002 मध्ये मला सनद मिळाली. मग थोडे काळ उमेदवारी करून 2010च्या सुमारास मी स्वतंत्र कामाला सुरुवात केली. पण 2008 ते 2010 या कालावधीमध्ये माझ्या एक तर लक्षात आलं होतं की आपल्याकडे एकंदर कायदा, कायदा साक्षरता, कायदा शिक्षण याच्याबद्दल विशेष भरीव असं कोणीही काहीही करत नाहीये. आता सुरुवात आपण कायदा शिक्षणापासून करूया. माझा वैयक्तिक अनुभव जर सांगायचा झाला तर 2005 ते 2008 हे 3 वर्ष मी LLBचं शिक्षण घेतलं, त्याच्यानंतर सनद घेतली आणि सनद घेऊन जेव्हा पहिल्यांदा मी न्यायालयीन कामकाजाला उमेदवारीत सुरुवात केली तेव्हा प्रत्यक्ष न्यायालयातलं कामकाज मला अजिबात येत नव्हतं. म्हणजे या शिक्षण व्यवस्थेने जी 3 वर्ष माझी वाया घालवली आणि मला डिग्री दिली, त्या 3 वर्षात मला वास्तविक शिक्षण किंवा प्रशिक्षण अजिबात देण्यात आलेलं नाही. म्हणजे जेव्हा तुम्ही एखाद्या तरुणाची 3 वर्ष घेता, 3 वर्षानंतर त्याला ती डिग्री देता आणि त्या डिग्रीवर त्याला जर काही पुढे कामच करता येत नसेल तर त्या डिग्रीचा उपयोग काय आहे? म्हणजे ते 3 वर्ष डिग्री घ्यायची, त्याच्यानंतर 2-3 वर्ष उमेदवारी करायची, तेव्हा कुठे त्या माणसाला स्वतंत्र व्यवसायाला आपलं स्थान निर्माण करता येतं. बरं, हे सुद्धा तितकं साधं सोपं नाहीये, कारण माझ्या पाहण्यात असेही अनेक लोक आहेत जे कितीतरी वर्ष फक्त उमेदवारीच करत राहतात, त्यांना स्वतंत्र व्यवसाय करायचं धाडस येत नाही म्हणा किंवा तेवढं ज्ञान मिळत नाही म्हणा. ही सुद्धा एक शोकांतिका नाहीये का? म्हणजे जे तरुण वकिलीमध्ये करिअर करण्याकरता म्हणून इथे येत आहेत त्यांनी ही बाब कायम लक्षात ठेवली पाहिजे की वकिली करता 3 वर्ष तुम्ही जे शिकताय त्याचा आणि तुमच्या वकिली व्यवसायाचा फारसा संबंध नाहीये.
अजून एक शोकांतिका म्हणजे ज्या गतीने कायदेशीर बदल होत आहेत तेवढ्या गतीने कायदा शिक्षणामध्ये बदल होत नाहीये. म्हणजे आता 2008 साली मी LLB करून बाहेर पडलो, 2017 साली रेरा कायदा आला. रेरा कायदा आल्यानंतर त्याच्याकरता एक नवीन व्यवसायाचं क्षेत्र खुलं झालं, पण त्या संदर्भाने आपल्या शिक्षण क्रमात किंवा पाठ्यक्रमात काही बदल झाला का? तो अंतर्भूत करण्यात आला का? त्या अनुषंगाने काही शिक्षण प्रशिक्षणाची सोय मुलांना देण्यात आली का? हे प्रश्न फार महत्वाचे आहेत आणि याची उत्तरं दुर्दैवाने कोणाकडेही नाही आहेत. म्हणून सगळ्यात पहिला कायदेशीर प्रश्न कुठे निर्माण होतो, तर त्या क्षेत्रातला तज्ज्ञ बनण्याकरता म्हणून जी व्यक्ती जात असते, शिकत असते, त्याच माणसाला शिक्षण आणि प्रशिक्षण धड दिलं जात नाहीये. आणि त्यालाच जर धड शिक्षण आणि प्रशिक्षण मिळत नसेल, त्यालाच जर धड काही कळत नसेल, तर त्याच्याकडे समस्या घेऊन येणाऱ्या लोकांना तो कशी आणि किती मदत करू शकणार आहे, हा एक मोठा गंभीर विषय आहे. म्हणून बहुतांश ठिकाणी बहुतांश वकिलांना अगदी सामान्य किंवा प्राथमिक ज्ञान नाहीये. त्यांच्याकडनं अगदी सामान्य आणि प्राथमिक चुका होत आहेत आणि त्यातून पक्षकारांचंही नुकसान होत आहे, हे एक दुर्दैवी वास्तव आहे. आता याच्यात दुसऱ्या मुद्द्याच्या आपण लक्षात घेऊया, कारण तुम्हाला शिक्षण क्रमामध्ये, पाठ्यक्रमामध्ये वकिलांना योग्य ते शिकवत नाहीत, मान्य. पण आता बदलत्या काळाप्रमाणे सगळी माहिती आणि सगळं ज्ञान इंटरनेटमुळे अगदी तुमच्या ज्याला म्हणतात बोटांवर उपलब्ध आहे. मग जे ज्ञान खुलं आहे, जे ज्ञान मोफत आहे, ते जर तुम्ही मिळवत नसाल आणि त्यातनं स्वतःमध्ये सुधारणा करत नसाल आणि त्या सुधारणांमुळे पक्षकारांचा फायदा करून देत नसाल, तर हा दोष मात्र वकिलांचा वैयक्तिक दोष आहे. कारण व्यवस्थेमधला जो दोष आहे तो शिक्षणानंतर संपला. एकदा तुमचं शिक्षण पूर्ण केलं, एकदा तुम्हाला सनद मिळाली की व्यवस्थेचा आणि तुमचा संबंध संपला. आता तुम्हाला व्यवसाय करायला खुलं करण्यात आलेलं आहे आणि ते व्यवसाय चांगल्या रीतीने करण्याकरता किंवा त्याच्यात प्रगती करण्याकरता जे जे करणं शक्य आहे ते ते करायचं पूर्ण स्वातंत्र्य आहे. बरं, असं सगळं असून सुद्धा म्हणजे अतिशय सहजपणे आणि मोफत असलेली माहिती सुद्धा जर आपण ग्रहण करणार नसू आणि त्यातनं आपल्यात सुधारणा करणार नसू आणि त्यातनं जर लोकांचं नुकसान होणार असेल तर त्याचा दोष हा वकील म्हणून आपल्यालाच स्वीकारावा लागेल. त्याचं खापर आपल्याला दुसऱ्यावर फोडता येणार नाही. तिसरा महत्वाचा मुद्दा तो म्हणजे एकंदर कायदा साक्षरता निर्माण न व्हावी याच दृष्टीने आपली सगळी व्यवस्था आणि त्याची सगळी अंग कामं करत असतात. कारण एक लक्षात घ्या की कोणत्याही व्यवस्थेला जागरूक आणि त्यातही कायदा साक्षर नागरिक हा परवडणारच नाहीये. कारण जसं इंग्रजीमध्ये म्हणतात, knowledge is power, ज्ञान ही शक्ती आहे.
जर बहुसंख्य नागरिक ज्ञानी झाले, बहुसंख्य नागरिक जर कायदा साक्षर झाले, जागरूक झाले, सजग झाले, तर ते व्यवस्थेच्या कुठल्याही अंगाला परवडणार नाही. आणि म्हणून त्या दृष्टीने व्यवस्था काही करतच नाही आणि बाकी कोणी सुद्धा फारसं करताना दिसत नाही. म्हणजे मला सुद्धा हे करायला उशीरच झाला. म्हणजे 2008 साली मी LLB झालो, 10 साली स्वतंत्र व्यवसाय सुरू केला आणि आपला क कायद्याचा चॅनल सुरू केला तो 26 जानेवारी 2017 रोजी. म्हणजे साधारणतः आता 8 वर्ष आपली पूर्ण झालेली आहेत. आणि या 8-9 वर्षामध्ये माझ्या हेच लक्षात आलं होतं की कायदा साक्षरता निर्माण व्हायला पाहिजे, कायद्याबद्दल लोकांना कळायला पाहिजे. म्हणजे कायद्यातले तुम्ही तज्ज्ञ व्हा असं काही माझं म्हणणं नाही किंवा त्याची गरजही नाहीये. पण कायद्याबद्दल प्राथमिक आणि जुजबी माहिती जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही एक तर संकटात सापडणार नाही, आणि जरी संकटात सापडलात तरी तुम्ही संकटात सापडल्याचा कोणी फायदा किंवा गैरफायदा घेऊ शकणार नाही. तुम्ही संकटात सापडल्यानंतर मदतीकरता जेव्हा एखाद्या कायदेशीर सल्लागाराकडे किंवा वकिलाकडे जाल तेव्हा त्याला अज्ञान आहे म्हणून म्हणा किंवा तुम्हाला तो फसवण्याचा प्रयत्न करतोय म्हणून म्हणा, तुम्ही फसणार नाही जर तुम्हाला प्राथमिक आणि मूलभूत कायदेशीर ज्ञान असेल. आणि ही आत्ता मगाशी मी जी कमेंट वाचून दाखवली त्या कमेंटनी मला एक समाधान या गोष्टीचं वाटतं की 17 साली ज्या उद्देशाने, ज्या मुख्य उद्देशाने मी हा चॅनल, ही वाहिनी सुरू केली, तो उद्देश काही अंशी का होईना, काही लोकांकरता का होईना, आता पूर्ण व्हायला लागलेला आहे. इंटरनेट फार स्वस्त झालेलं आहे, यूट्यूब सारखी समाज माध्यमं तर फुकट आहेत आणि आता हे सगळं आपल्या हातातल्या फोनमधनं बघणं शक्य आहे. या क्रांतीमुळे, म्हणजे इंटरनेटची क्रांती असेल, मोबाईलची क्रांती असेल, समाज माध्यमांची क्रांती असेल, याच्यामुळे मला लोकांपर्यंत पोहोचणं आणि लोकांना माझ्यापर्यंत किंवा माझ्यासारख्या माहिती देणाऱ्या इतर लोकांपर्यंत पोहोचून आवश्यक ती माहिती, आवश्यक ते ज्ञान प्राप्त करून घेणं हे फार सोपं झालेलं आहे. आणि याच्यामुळे झालंय काय की जिथे वकील एक तर नाहीच आहेत किंवा जे वकील आहेत त्यांचं काम म्हणा किंवा त्यांचं एकंदर सगळं पटत नाहीये, अशा वेळेला उगाचच असहाय्य बनणाऱ्या माणसाला मोठा धीर मिळू शकतो. तुमच्याकडचा मोबाईल, इंटरनेट, यूट्यूब, इतर समाज माध्यमं यातनं तुम्ही आवश्यक ती माहिती, आवश्यक ते ज्ञान मिळवू शकता. त्या ज्ञानाचा वापर करून तुम्ही स्वतःचं भलं करून घेऊ शकता. एवढंच नव्हे तर तुमचं प्रकरण चांगलं असेल तर तुम्ही तुमच्या प्रकरणामध्ये विजयी सुद्धा होऊ शकता. आणि माझं तेच म्हणणं आहे किंवा तोच उद्देश आहे की हे केवळ शहरापुरतं मर्यादित राहता कामा नये. म्हणजे जसं त्या महोदयांनी लिहिलेलं आहे की मुंबई पुणे ज्याने अजून बघितलेलं सुद्धा नाहीये त्याचा आणि माझा संपर्क जरी थेट झालेला नसला तरी आता इंटरनेटमुळे म्हणा, मोबाईलमुळे म्हणा, यूट्यूबमुळे म्हणा, आम्ही एकमेकांच्या अप्रत्यक्ष संपर्कात आहोत आणि मी माझ्या अल्पस्वल्प बुद्धीनुसार जे काही थोडंफार ज्ञान देतोय त्याचा त्या लोकांना उपयोग होतोय, याची ही एक पावती म्हणून मला ही कमेंट अत्यंत महत्त्वाची वाटते. ज्यांनी ही कमेंट लिहिली ते जर हा व्हिडिओ बघत असतील तर मी त्यांचा वैयक्तिक शतशः आभारी आहे. आपल्याला नक्की यश कसं मिळालं, नक्की आपण काय केलं, आपल्याला माझ्याकडनं नक्की कशी मदत झाली याबाबत जर आपण सविस्तर माहिती लिहून कळवली तर मी अजूनच आभारी राहीन, कारण त्या माहितीचा आपण अजून एक प्रेरणादायक व्हिडिओ बनवू शकू ज्याची प्रेरणा घेऊन तुमच्यासारखे अनेक लोक स्वतःची लढाई स्वतः लढतील, एवढंच नव्हे तर जिंकतील. तर तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल, तुम्हाला जर तुमची माहिती माझ्यापर्यंत पोहोचवायची असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप क्रमांक दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही ती सविस्तर माहिती लिहून कळवू शकता. आपण त्याच्यावर एक स्वतंत्र व्हिडिओ अवश्य करू. आणि इतर लोकांना सुद्धा माझं सांगणं आहे की या व्यक्तीपासून आपण प्रेरणा घेतली पाहिजे की तुमच्याकडे वकील चांगला उपलब्ध नाहीये किंवा वकीलच उपलब्ध नाहीये तर काय करायचं, आता काय करायचं, आता कसं होणार, असे हातपाय गाळायची गरज नाही. इंटरनेट, मोबाईल, यूट्यूब, इतर समाज माध्यमं याच्यावर ज्ञान खूप आहे. ते ज्ञान तुम्ही वापरून तुम्ही तुमची लढाई लढू शकता, एवढंच नव्हे तर जिंकू शकता. फक्त दरवेळेला मी जे सांगतो की समाज माध्यमांमुळे माहिती पसरवणं फार सोपं झालेलं आहे, पण त्या माहितीला कुठलीही गाळणी नाहीये, म्हणजे त्याला फिल्ट्रेशन नाहीये. चुकीची माहिती पसरवणं पण सोपं आहे, योग्य माहिती पसरवणं पण सोपं आहे. म्हणून जेव्हा तुम्ही एखाद्या समाज माध्यमांवरच्या माहितीवर विसंबून पुढे जायचं ठरवता तेव्हा त्या माहितीची पुन्हा एकदा खात्री करून घ्या, खातरजमा करून घ्या. पर्यायी मार्गाने केली तरी चालेल, ज्या व्यक्तीने तुम्हाला ती माहिती दिलेली आहे त्याच्याकडनं स्पष्टीकरण मागितलं तरी चालेल. पण एक मात्र नक्की करा की आंधळेपणाने पुढे न जाता मिळालेल्या माहितीची खातरजमा करा आणि डोळसपणे पुढे जा, जेणेकरून तुम्हाला यश मिळण्याची शक्यता ही कितीतरी पटीने वाढेल. तर ही जी कमेंट आली त्यातनं माझं जे काही काम आहे, माझा जो काही उद्देश आहे त्या दिशेने कणाकणाने का होईना वाटचाल होते याच्याबद्दल मला आनंद आहे. आणि ह्या व्यक्तींसारख्या समस्यांनी जे इतर लोक ग्रासलेले आहेत त्यांनी सुद्धा या व्हिडिओतनं प्रेरणा घ्यावी आणि त्यांची लढाई जिंकावी आणि मला आनंदाची बातमी लवकर कळवावी. मी कायम त्या प्रतीक्षेत असेल. धन्यवाद.